छत्रपती संभाजीनगरच्या संत एकनाथ रंगमंदिरामध्ये आज परिवर्तन महाशक्तीचा मेळावा होतोय. विधानसभा निवडणुकीमध्ये महायुती महाविकास आघाडीच्या विरोधात परिवर्तन महाशक्ती ही तिसरी आघाडी स्थापन करण्यात आली. यामध्ये स्वराज्य पक्षाचे प्रमुख छत्रपती संभाजीराजे, प्रहारचे प्रमुख बच्चू कडू, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राजू शेट्टी यांच्यासह इतर काही पदाधिकाऱ्यांची उपस्थिती आहे. आणखी तपशील घेणार आहोत प्रतिनिधी सुमित पवार यांच्याकडून. सुमित, हा जो मेळावा होतोय आता तिसऱ्या आघाडीचा, काय नेमकं वैशिष्ट्य असेल त्याचं, कुठले नेमके महत्त्वाचे मुद्दे असतील या मेळाव्यातले?
विधानसभा निवडणुकीत महायुती आणि महाविकास आघाडीच्या विरोधात परिवर्तन महाशक्ती तिसरी आघाडी आता स्थापन करण्यात आली आहे. याच परिवर्तन महाशक्तीचा पहिला मेळावा छत्रपती संभाजीनगरात आज पार पडत आहे. यामध्ये स्वराज्य पक्षाचे प्रमुख संभाजीराजे छत्रपती, प्रहारचे बच्चू कडू आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे शंकर शेट्टी, राजू शेट्टी आणि शंकरांना धोंडगे यांच्यासह इतर पदाधिकारी उपस्थित राहतील. सकाळी 8 11 वाजेदरम्यान हा मेळावा पार पडेल. त्यासाठी राज्यभरातून पदाधिकारी हे उपस्थित राहणार आहे. मात्र आगामी काळात परिवर्तन महाशक्ती विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने उमेदवार देणार असल्याचं वक्तव्य बच्चू कडू यांनी केले होते. त्यामुळे आता या मेळाव्याला विशेष महत्व प्राप्त झाले आहे की विधानसभा निवडणुकीसाठी उमेदवारांची चाचपणी करून उमेदवार जाहीर कारण का हे बघणं आता या आजच्या मेळाव्यात महत्वाचं असेल.
जी सुमित, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.